अखिल भारतीय किसान सभा वतीनं सुरू असलेल्या बोरगाव, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक येथील बिऱ्हाड आंदोलनास भारतीय आदिवासी पॅंथर संघटना महाराष्ट्र राज्य यांचा जाहीर पाठिंबा. अखिल भारतीय किसान सभा यांच्या वतीनं बोरगाव, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक येथे सुरू असलेल्या बिऱ्हाड आंदोलनास भारतीय आदिवासी पॅंथर संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. माजी विधानसभा हंगामी अध्यक्ष तसेच माजी आमदार, आदिवासी आणि बहुजन लोकनेते आदरणीय कॉम्रेड JP गावितसाहेब यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू असून खालील प्रमुख मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले येत आहे. वनहक्क कायद्याची पारदर्शक पद्धतीने अंमलबजावणी करून वनदावे तात्काळ मंजूर करण्यात यावेत. मंजूर झालेल्या वनदाव्यांचे स्वतंत्र सातबारे उतारे देण्यात यावेत. शासकीय आदिवासी आश्रमशाळांमधील कंत्राटीकरण रद्द करून कायमस्वरूपी शिक्षक भरती करण्यात यावी. रस्ते, वीज, आरोग्य सुविधा तसेच आदिवासी विकास विभागाअंतर्गत असलेल्या विविध योजनांची योग्य प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य हमीभाव देण्यात यावा. शेतीसाठी सिंचन योजनांची तात्काळ आणि प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी. या सर्व मागण्यांसाठी सुरू असलेल्या बिऱ्हाड आंदोलनास भारतीय आदिवासी पॅंथर संघटनेच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. केंद्र शासन आणि राज्य शासन यांनी या आंदोलनाची तात्काळ दखल घेऊन आंदोलकांच्या मागण्यांवर सकारात्मक तोडगा काढावा आणि आंदोलकांना न्याय द्यावा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करून मुंबई येथे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा आंदोलकांनी दिला आहे. आज बोरगाव येथून नाशिककडे निघाले आहेत.
या सबंध महाराष्ट्राच्या आदिवासीच्या वनजमिनीचे जे प्रश्न आहेत, त्याचबरोबर पश्चिम नद्या ज्या आहेत, पश्चिम वाहिन्या आहेत, त्या पूर्व वाहिन्या करून आणि जे मराठवाडा, खानदेशसारख्या दुष्काळी भागाला जे आतापर्यंत पाणी मिळालं नाही, तो पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आणि त्याचबरोबर 24 तास अखंडितपणे शेतकऱ्याच्या विद्युत पंपाला वीज पाहिजे, त्याचबरोबर आदिवासीच्या मालाला हमीभाव पाहिजे. जसा भाताला हमीभावाने खरेदी होते, तशी स्ट्रॉबेरी, सफेद मुसळी, नागली, भात, वरी, सोयाबीन, त्याचबरोबर मका ह्या सगळ्याच पिकांसाठी हमीभाव मिळाला पाहिजे आणि सरकारने ते खरेदी केलं पाहिजे. त्याचबरोबर जसं भाताला 5 एकरपर्यंत, 2 हेक्टरपर्यंत पीक पेरा असेल तर त्याला बोनस मिळतोय, तसं वन जमिनीच्या प्लॉट धारकाला सुद्धा बोनस मिळाला पाहिजे. आणि म्हणून अशा प्रकारच्या ह्या मागणीसाठी आज आम्ही 17 तारखेपासून बोरगाव येथे धरणं आंदोलन होतं, रस्ता रोको होता, परंतु सरकार याच्यावरती कुठल्याही प्रकारची हालचाल करायला तयार नाही. आणि म्हणून आज आमचा हा रस्ता रोकोचा कार्यक्रम इथं आम्ही थांबवलेला आहे. आणि आता मुंबईकडे जाण्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही पायी लाँग मार्च इथून सुरू करतोय. आणि मला खात्री आहे की पुऱ्या नाशिक जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यातून जी आंदोलनकर्त्यांची संख्या आहे ती खूप मोठी आहे. सर्व जिल्हाभरातून जवळ 60 ते 70 हजार आंदोलनकर्ते ह्या आंदोलनामध्ये उतरणार आहेत. आणि असंच जर कोणी लक्ष दिलं नाही तर मुंबईपर्यंत, मंत्रालयापर्यंत हा लाँग मार्च धडकेल, याची सरकारने दखल घ्यावी, सरकारने त्याची सावधगिरी बाळगावी, अशा प्रकारचं सरकारला आम्ही आवाहन करतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, प्रतिनिधी, सुरगाणा पेठ. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ Doctor Parth Devgaonkar, MD Medicine, DNB Nephrology, ESC Nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.